नमस्कार, मी पूर्वी भावे. झीरो अवरच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत. अब की बार मोदी सरकार हा नारा तुम्हाला आठवतोय का? 2014 साली लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं देशभरामध्ये हा नारा गाजत होता. अनेक विश्लेषकही सांगतात की याच नाऱ्यामुळे एक ट्रेंड तयार झाला, ज्यावर तेव्हाचे सत्ताधारी आणि आताचे विरोधक असलेल्या काँग्रेसला उत्तर देता आलं नाही आणि देशात ऐतिहासिक सत्तांतर झालं. आता तुम्ही म्हणाल की इतकी जुनी गोष्ट मी आज का सांगतेय, पण त्याचं कारण आहे नरेटिव्ह. गेल्या काही दशकांमधल्या निवडणुकांचा पॅटर्न पाहिला तर निवडणुका आल्या की एक नरेटिव्ह सेट केलं जातं. मग कधी विकासाचं नरेटिव्ह, कधी धर्माचं नरेटिव्ह, तर कधी देशाच्या घटनेचं नरेटिव्ह. त्यात ज्याचं कुणाचं नरेटिव्ह सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचतं, जनतेला पटतं, त्याचा त्याला फायदा होतो. आता हेच बघा की अब की बार 400 पार हा नारा 2024च्या लोकसभेमध्ये भाजपनं दिला. मग त्यावर काँग्रेसच्या नेतृत्वातील इंडिया आघाडीनं 400 पार म्हणजे भाजपला संविधान बदलायचंय असा प्रचार करून नरेटिव्ह सेट केलं आणि भाजपच्या खासदारांचा आकडा 240 वरच थांबला. आणि दोन लोकसभा निवडणुकांमध्ये 50शीतच अडकलेल्या काँग्रेसचे 100 खासदार निवडून आले. मग विधानसभेमध्ये संविधान बदलणार हा काँग्रेसनं पसरवलेला फेक नरेटिव्ह आहे असं म्हणत भाजपने प्रचार केला आणि तो जनतेला पटला. आणि त्यामुळेच कदाचित महाराष्ट्र विधानसभेमध्ये भाजपच्या महायुतीनं 288 पैकी 237 जागांवरती विजय मिळवला. आता याच नरेटिव्हच्या यादीमध्ये महापालिकेसाठी आणखीन एक नरेटिव्ह विरोधकांकडनं सेट केलं जात आहे आणि ते नरेटिव्ह आहे व्होट चोरी. लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधींनी दोन वेळा पत्रकार परिषदा घेतल्या. काही मतदारसंघांचं उदाहरण देत त्यांनी प्रेझेंटेशन दिलं. पुढे तोच आरोप महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीच्या नेत्यांनी सुरू केला. त्याला मनसेचंही इंजिन लागलं. मतदार याद्यांमध्ये घोळ असल्याचे दावे केले गेले. वरळीचे आमदार आदित्य ठाकरेंनी स्वतःच्याच मतदारसंघातली अशी नावं शोधून काढली आणि राहुल गांधी स्टाईल प्रेझेंटेशनही दिलं. आणि मग काल रविवारी मुंबईमध्ये सत्याचा मोर्चा अशा बॅनरखाली विरोधकांचा महामोर्चा निघाला. राज, Uddhav Thackeray, शरद पवार सगळेच विरोधक एकवटले आणि आता हाच नरेटिव्ह लोकांमध्येही जातोय, त्याला प्रतिसाद मिळतोय. म्हणूनच की काय आज महाराष्ट्र भाजपकडनं मंत्री Ashish Shelar यांनी एक पत्रकार परिषद घेतली. महाविकास आघाडीचे मोर्चे मतदार याद्यांसंदर्भातली मागणी म्हणजे ठरवून फेक नरेटिव्हची बांधणी आहे असा आरोप शेलारांनी केलाय. बरं, याच पत्रकार परिषदेत शेलारांनी राज ठाकरेंचाच एक व्हिडिओ लावला. रविवारच्या मोर्चामध्ये राज ठाकरेंनी दुबार मतदारांची जी नावं सांगितली त्या नावांवरनं आज शेलारांनी पलटवार केला. ठाकरे बंधूंना केवळ हिंदू दुबार मतदार दिसले, मुस्लिम दुबार मतदार दिसले नाहीत का, असाही सवाल विचारला.
न्याय सगळ्यांना, तुष्टीकरण कोणाचंच नाही, आमची भूमिका आहे. आणि त्यामुळे धार्मिक विद्वेष आम्ही निर्माण करत नाहीत, पण धर्माच्या नावावर मतदारसंघातल्या मांडणी करणं, मतदारांची मांडणी करणं हे पाप Raj Thackeray जी आणि उद्धव ठाकरेजींनी केलेलं आहे. हिंदू आणि दलित मतदार आला तर त्याला वेगळा न्याय, वेगळी मांडणी, आणि मुस्लिम दुबार मतदार आला तर मूग गिळून, ही Raj Thackeray आणि Uddhav Thackeray यांची भूमिका आहे. हा Vote Jihad आहे. या वोट जिहादाचे समर्थक Raj Thackeray जी अजूनही वेळ गेली नाही, तुम्ही बनू नका. उद्धवजी अजूनही विचार वापसी करा.
आशिष शेलारांचं म्हणणं इतकंच नाहीये, तर अनेक इतर आरोपही त्यांनी केलेत. त्यावरती ठाकरेंपासून काँग्रेसच्या बड्या नेत्यांची उत्तरही आली आहेत. हे सगळं आपण पाहणार आहोत, पण त्याआधी पाहूयात आजचा प्रश्न. त्यासाठी जाऊयात पोल सेंटरला. आजचा पहिला प्रश्न पाहूयात. आजचा आपला प्रश्न आहे, सत्याच्या मोर्चात Raj ठाकरेंनी हिंदू मतदारांचीच नावं घेत Vote Jihad केलाय. मंत्री आशिष शेलारांच्या आरोपाशी सहमत आहात का? होय किंवा नाही असे दोन पर्याय आहेत. अजूनही प्रश्न लाईव्ह आहे. मनसे अध्यक्ष Raj ठाकरेंना दुबार मतदारांमध्ये केवळ मराठी माणूसच का दिसला? दुबार मतदारांमध्ये केवळ हिंदू लोकच का दिसले? बडवाईची भाषा मराठी, दलित आणि हिंदू मतदारांसाठीच का? Raj Thackeray यांना भोईर पाटील दिसले पण मुस्लिम मतदार का दिसले नाहीत? असे अनेक प्रश्न आज शेलारांनी विचारलेत आणि काही मतदारसंघांची उदाहरणंही दिली आहेत. तिथं विजयी आमदारांच्या मताधिक्यापेक्षा जास्त दुबार मुस्लिम मतदार आहेत. थोडक्यात समजा एका उमेदवाराचं विजयी मताधिक्य 100 मतांचं असेल तर त्याच मतदारसंघामध्ये 100 पेक्षा जास्त मुस्लिम दुबार मतदार आहेत. अर्थात हे शेलारांचं मत आहे. त्यातले काही मतदारसंघ आपण पाहूयात ज्याचा दावा आशिष शेलारांनी केलाय आणि ते पाहण्यासाठी आपण मीडिया सेंटरला जाऊयात. तर कुठे किती मुस्लिम दुबार मतदार आहेत? 30,000हून जास्त मुस्लिम दुबार मतं असल्याचा दावा त्यांनी केलेला आहे. मुंब्र्यामध्ये जिथे आमदार जितेंद्र आव्हाड अर्थातच जिंकून आलेत आणि पक्ष आहे त्यांचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्ष. कर्जत जामखेड पुन्हा एकदा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे रोहित पवार हे जिंकून आलेले आहेत आणि 5,532 मुस्लिम दुबार मतं असल्याचा दावा आहे आशिष शेलारांचा. साकोली मतदारसंघातनं नाना पटोले जिंकलेत आणि 400 पेक्षा जास्त मुस्लिम दुबार मतं आहेत असं म्हटलेलं आहे शेलारांनी. वांद्रे पूर्व वरुण देसाई यांचा हा मतदारसंघ शिवसेना ठाकरे गटाचे आणि इथे 13,313 मुस्लिम दुबार मतं असल्याचा दावा केलाय. नंतर 14,944 मुस्लिम दुबार मतं असल्याचा दावा बीडमध्ये संदीप क्षीरसागर यांच्या मतदारसंघाच्या बाबतीमध्ये करण्यात आलेला आहे. लातूर शहराच्या बाबतीत म्हणजेच अमित देशमुख यांच्या मतदारसंघाच्या बाबतीमध्ये 20,613 मुस्लिम दुबार मतं असल्याचा दावा केलाय.
धारावीमध्ये ज्योती गायकवाड यांच्या मतदारसंघात 10,600 मुस्लिम दुबार मतं असल्याचा दावा शेलारांनी केलेला आहे. शिवाय धाराशिवला कैलास पाटील यांच्या मतदारसंघात जिथे ते जिंकून आलेत तिथे 11,242 मुस्लिम दुबार मतं असल्याचा दावा करण्यात आलेला आहे. घनसावंगीमध्ये हिकमत उढाण यांच्या मतदारसंघात शिवसेना त्यांचा पक्ष आहे आणि 11,751 मुस्लिम दुबार मतं असल्याचा दावा आशिष शेलारांनी केलेला आहे. तर दुबार मतदार म्हणजे एकाच मतदाराचं मतदार यादीमध्ये अगदी 2-2, 3, अगदी 4-4 वेळा सुद्धा नाव असणं, मग पत्ता कुठला का असेना. आता ही उदाहरणं देत असताना आशिष शेलारांनी Raj Thackeray आणि उद्धव ठाकरेंवरती व्होट जिहादचाही आरोप केला आणि विरोधकांच्या जिंकून आलेल्या आमदारांच्या विजयावरती शंका उपस्थित केली आहे. त्यावर थेट उद्धव ठाकरेंनी उत्तर दिलं, आशिष शेलारांवर मी कधी बोलत नाही, मात्र त्यांनी आज घेतलेल्या मुद्द्यावरून त्यांचं कौतुकच केलं पाहिजे असं म्हणत खोचक टोलाही मारला. तो पाहूयात.
Ashish Shelar यांचं धाडस हे कौतुकास्पद आहे, नाहीतर साधारणतः आपल्या नेत्याच्या विरोधात बोलण्याचं धाडस हे आता भाजपवाल्यांच्या अंगात राहिलेलं नाही. हा आरोप थेट त्यांनी मोदी शहांसकट सगळ्यांवरती केलेले, कारण लोकसभेपासूनचा त्यांनी घोटाळा काढलाय. म्हणजे इतरत्र ते जे जिंकलेत मोदी शहा, अगदी वाराणसी बिराणसी, त्या दिवशी संजय राऊत यांनी काढलं ते सगळं. तर म्हणजेच काय की सगळा घोटाळा त्यांनी केलेला आहे. आणि दुसरा महत्वाचा, सरकार तुमचं असताना विरोधक घोटाळे करतात म्हणजे तुम्ही सरकार चालवायला नालायक आहात, म्हणजे सरकार चालवायला तुम्ही नालायक आहात.
बरं, गोष्ट एवढ्यावरच थांबत नाहीये. तर आजच्या पत्रकार परिषदेमध्ये शेलारांनी पप्पू नावाचा वापर करत पुन्हा एकदा राहुल गांधींवरती निशाणा साधला. पण तुम्हाला आठवत असेल तर गेल्या 2 आठवड्यांपासून महाराष्ट्रामध्ये पप्पू कोण यावरून जोरदार राजकीय घमासान आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी आदित्य ठाकरेंना पप्पू होऊ नका असं म्हणत खोचक सल्ला दिला होता. त्याचाच पुढचा अंक आज महाराष्ट्रानं पाहिला, तोही पहा.
महाराष्ट्राच्या विशेषतः विधानसभांच्या निवडणुकीच्या निकालानंतर लागलेला झटका, या पद्धतीने जो झटका लागला त्यानंतर दिल्लीतल्या पप्पूपासून गल्लीतल्या पप्पूपर्यंत सगळेजण जी भूमिका मांडतायत त्याला बेनकाब करण्याचा आमचा हा सरळ भूमिका आम्ही त्या ठिकाणी मागतो, कारण नकाब घातलेल्यांनाच बेनकाब करावं लागेल.
मला Ashish Shelar, मी खरं त्यांच्यावरती कधी बोलत नाही, पण आज मी त्यांचं जाहीर अभिनंदन करतोय, कारण त्यांनी नकळत देवेंद्र फडणवीसांना पप्पू ठरवलेलं आहे. कारण जे हे मानतच नव्हते, त्याच्यामुळे महाराष्ट्राचा पप्पू म्हणून त्यांनी फडणवीसांना बोलण्याचं धाडस दाखवलंय.
आदित्य ठाकरेजींनी राहुल गांधीचा पाढा वाचला. आता राहुल गांधीचं स्वीकारलं उद्धव आदित्य ठाकरेंनी आणि राहुल गांधीचंच वर्तन स्वीकारलं उद्धव ठाकरेंनी. पप्पू कोण आहे तुम्हाला माहीत पडलं, महाराष्ट्राला माहीत आहे पप्पू कोण आहे.
त्यामुळे थोडक्यात आता पप्पू या शब्दावरून सुरू झालेलं राजकीय वादळ पुढेही महाराष्ट्राच्या राजकारणात घोंगावत राहणार हे स्पष्टच आहे. असो, आज सकाळी जवळपास 1.25 तास पत्रकार परिषद घेत शेलारांनी महाविकास आघाडीवरती जोरदार आरोप केलेच, शिवाय काही मतदारसंघांमध्ये असलेल्या दुबार मुस्लिम मतदारांची संख्याही सांगितली, तिथल्या आमदारांच्या विजयावरती शंका उपस्थित केली. आता आपण पाहूयात आजच्या आमच्या प्रश्नावरती तुम्ही काय प्रतिक्रिया दिल्या आहेत, कारण अर्थातच महाराष्ट्राच्या खूप मोठ्या प्रमाणावरती प्रतिक्रिया आम्हाला आल्या, त्यातल्या काही निवडक प्रतिक्रिया आपण बघणार आहोत. पाहूयात मीडिया सेंटरला. एक्सवरून अमित जाधव यांची प्रतिक्रिया आहे, सत्याचा मोर्चामध्ये Raj Thackeray ंनी कुठल्याही जाती धर्माचं नाव घेतलं नाही, पुराव्यासकट वोट चोरीचा आरोप केला, असं असलं तरी मंत्री Ashish Shelar विनाकारण हिंदू मुस्लिम करतायत. पुढची प्रतिक्रिया आहे विनोद मुंढे यांची, प्रत्येक निवडणूक ही समाजाला एकत्र आणण्याची संधी असते, विभागण्याची नव्हे, त्यामुळे धर्म जातीवरून मतं मागणं थांबलं पाहिजे. एक्सवरून त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. हिंदू मुस्लिम अशा प्रकारच्या गोष्टी करून मूळ मुद्द्याला बगल देण्याचा प्रयत्न वाटतोय, आशिष मनवरे म्हणतात एक्सवरून. युट्यूबवरून सचिन यांची प्रतिक्रिया, सगळीकडेच कसं काय हिंदू मुस्लिम होतं, तेच तेच ऐकून आता कंटाळून गेलेत लोक. युट्यूबवरनं अक्षय यांची प्रतिक्रिया आहे, Ashish Shelar मतदार यादीतील घोळ असलेल्या प्रश्नाला धार्मिक रंग देण्याचा प्रयत्न करतायत. युट्यूबवरची पुढची प्रतिक्रिया अविनाश पी यांची आहे, बोगस दुबार मतदारांची कोणतीही जात धर्माचे असू द्यात, सगळ्यांची नावं याद्यांमधून हटवा. म्हणजेच काय तर याद्यांमध्ये दुबार नावं आहेत हे शेलारांनी पण मान्य केलंय. 10हून जास्त वर्ष भाजपची सत्ता आहे, मग दुरुस्त का केल्या नाहीत याद्या? शौनक भिडे फेसबुकवर आपल्याला आपलं मत सांगतायत. आणि आता याच विषयावरती दमदार चर्चा होणार आहे, त्यासाठी आपल्या बरोबर.